हाय, नमस्कार. मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून कळला असेल की माझा काय विषय आहे. पाहिजे म्हणजे पाहिजे, काही असू दे मला पाहिजे म्हणजे काय? तुम्हाला वाटत असेल जिद्द, मला आईवडिलांसोबत हे जिद्द करायसाठी म्हणताय. एक तर आपलं लहानपण आठवलं असेल, पाहिजे म्हणजे पाहिजे विषयावरती तुम्हाला काही जणांना लहानपण आठवलं असेल, काही जणांना काही गोष्टी आठवल्या असेल. माझ्या थंबनेलवरून बोलते मी हां, पण माझा बोलण्याचा उद्देश लहानपण, काही जिद्द हे वगैरे नाही, वेगळा विषय आहे. गरिबीतून आपलं ध्येय, आपला सगळ्या गोष्टीचं जिद्दपणा, त्या गोष्टीवर बोलणार आहे. एखाद्याची जिद्द राहते, मला हे काही करायचं आहे माझ्या करिअरमध्ये, मला करायचंच आहे. त्याच्यामध्ये माझा हात तुटो, पाय तुटो, मला काही त्रास हो, मला काही पण तकलीफ होऊ दे, मी करीन म्हणजे करीन, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मला माझ्या गरिबीतून बाहेर निघायचं आहे, मला माझ्या सगळा परिवाराला सुखी ठेवायचं आहे. मग मला किती बी त्रास झाला तरी पण चालेल, पण मी ते करेल म्हणजे करेल. एखाद्याची ही जिद्द. आता खूप मेहनतीचं काम आहे कोणाकोणाचं, भरपूर मेहनतीचं. घर सोडून राहावं लागेल, घराला, परिवाराला, बायकोला, मुलांना, आईवडिलांना सगळ्यांना सोडून बाहेर राहणं पडेल, काय तर आपली जिद्द पूर्ण करण्यासाठी. मग तिथं खाण्यापिण्याची सोय नाही, तिथं भरपूर त्रास, तिथं काही सुविधा नाही, काही नाही, पण आपली जिद्द, आपले स्वप्न पूर्ण करायसाठी आपल्याला तिथं राहावं लागेल. आणि ते राहण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं पडते. प्रयत्न म्हणजे तुम्हाला तिथं ॲडजस्ट करणं पडेल, तिथं थांबणं पडेल, पोटाला उपाशी ठेवणं पडेल, हात दुखले तर दुखू देणं पडते, पाय दुखले तर दुखू देणं पडते, स्वतःला त्रास झाला तर होऊ देणं पडेल. किती दिवस होईल, महिनाभर, 2 महिने. एकदा आपल्या शरीराला त्या गोष्टीची सवय पडली की मग आपल्याला त्रास होत नाही त्या गोष्टीचा. पण कोणासाठी करतोय आपण हे? आपल्या परिवारासाठी. आपल्याला त्रास होतोय, त्यांना सोडून राहण्यासाठी आपल्याला हमखास त्रास होतोय, पण आपण त्यांना सुखी ठेवण्यासाठी आपण हे प्रयत्न करतोय, तर ते करणंच पडते तुम्हाला. तुम्हाला त्रास झाला तरी चालेल, पण आपल्या परिवाराला त्रास झाला नाही पाहिजे. हे एक जिद्द पाहिजे आणि ते मला करायचंच आहे, ते मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
मग ते कसं पण असो, काही पण असो, मला भेटेल. एक जिद्द, एक स्वप्न, एक आपला ॲटिट्यूड, या गोष्टी आणल्याच पाहिजे माणसाने आणि आपल्याला जे हवं ते केलंच पाहिजे. कारण एका परिवारासाठी, एक तर आपल्या भविष्यासाठी, आपलं भविष्य कसं सुधरेल, कसं आपण त्या भविष्यामध्ये पुढे जाऊ, कशी हे गरिबीतून आपले हे दिवस समोर कसे चांगले येतील, याची जिद्द, प्रत्येक जण याची जिद्द करा की मला हे गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. मला किती पण त्रास असू दे, मला माझ्या परिवारापासून लांब राहू दे, एक वर्ष राहील मी, 2 वर्ष राहील, तिसऱ्या वर्षी तर मी माझ्या लाईफमध्ये सक्सेस होईलच आणि माझ्या पूर्ण परिवाराला घेऊन, सोबत घेऊन मी तिथं मस्त आरामशीर माझी जिंदगी जगेन आणि हे गरिबीचे दिवस माझे नक्कीच चांगले तर येतील. हे एक जिद्द आणि हे एक स्वप्न, हे एक ध्येय ठेवा आणि म्हणजे स्वप्न ठेवा, ध्येय ठेवा. तुम्ही जे तुमच्या भाषेत बोलसाल ते करा. त्याला जिद्द पाहिजे म्हणजे मला हे पाहिजे. मला आठवतं, ह्या गोष्टी आठवल्या की मला आठवतं की बाबा माझं लहानपण, माझ्या वडिलांकडे, माझ्या भावाकडे, माझ्या आईकडे मी जिद्द करायची, मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, मला काही असो मला पाहिजे. मी तो विचार नाही करायचे, अरे माझ्या वडिलांकडे असेल का पैसे, की माझ्या आईकडे असतील का, माझ्या भावाकडे असतील का, ह्या गोष्टीचा मी बिलकुल विचार नाही करायचे. मागायचे आणि मला त्या गोष्टी भेटायच्या. कशी पण असो, मी सकाळी मागलं तर मला दुपारपर्यंत ती गोष्ट भेटायची. पण काही काही जणांचं खूप असं अवघड आहे, गरिबीचे दिवस राहता, कोणी जिद्द करते तर ते आपल्याजवळ नसता द्यायला, काही आई वडिलांकडे नसता द्यायला. पण आपले मुलं किंवा आपल्याला कोणती गोष्ट मागली आपल्या मुलांनी तर आपले दिवस आले नाही पाहिजे, आपल्याला त्या गोष्टी भेटल्याच पाहिजे, आपल्या मुलांना त्या गोष्टी भेटल्याच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं पडतील, तुम्हाला ते जिद्द मनामध्ये ठेवणं पडेल, तुम्हाला तो विचार फिक्स मेंदूमध्ये ठेवणं पडेल की मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, मला ह्या गोष्टी मला करणंच आहे, मला किती त्रास झाला तरी करणंच आहे आणि माझ्या परिवाराला मला सुखी ठेवणं आहे, पुढच्या भविष्यासाठी माझ्या मुलांसाठी मला हे गोष्ट करणं आहे. तर असं माझं काही वैयक्तिक मत होतं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.